नमस्कार, विघ्नहर्ता अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आत्ता आपण दोन प्रकार बघितले कसोटीचे. पहिला भाग बघितला, दुसरा भाग बघितला. जर तुम्ही बघितला नसेल तर यूट्यूबला मी टाकलेला आहे, प्लेलिस्ट आहे आपली गणिताची, त्या गणितामध्ये तुम्हाला सर्व सिक्वेन्सनुसार व्हिडिओ भेटत जाईल. चला, आज आपण सुरुवात करूया कसोटी 8ची. बघा, 8ची कसोटी काय आहे? बघा, 8ची कसोटी, कसोटीमध्ये पहिले तुम्हाला डेफिनेशन पाठ करणं गरजेचं असतं. डेफिनेशन जर तुम्हाला कळाली तर तुम्हाला तो टॉपिक पूर्ण कळतो. बघा काय आहे 8ची कसोटी, काय बघा काय म्हणते आपल्याला. बघा, दिलेल्या संख्येतील एकक स्थान आणि दशक स्थान व शतक स्थान स्थानाच्या अंकांनी मिळून तयार होणाऱ्या संख्येला 8ने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला 8ने पूर्ण भाग जातो. आता एकक, दशक आणि शतक हे तीन अंक मिळून, म्हणजे बघा पहिला, दुसरा आणि तिसरा, शेवटून तीन अंक असेल, हे तीन अंक मिळून समजा इथे पुढे कोणतेही अंक असतील तर आपल्याला हे तीन अंक घेणं देणं आहे. एकक, दशक आणि शतक हे तीन अंक मिळून जी संख्या बनत असेल, समजा सपोज आता 348 बनते, मग या संख्येला जर 8ने भाग जातो का? जर या संख्येला 8ने भाग जात असेल तर ती 8ची कसोटी असते. फक्त आपल्याला एवढं चेक करायचं आहे, एकक, दशक आणि शतक शेवटचे तीन अंक मिळून ती संख्या बनवायची आहे, संख्या घ्यायची आहे आणि त्या संख्येला 8ने भाग जातो का ते चेक करायचं आहे फक्त, बस. आता बघा काय आहे, आता सपोज ही संख्या आहे, किती आहे, मग आपण काय करणार, या संख्येमध्ये फक्त आपण काय बघणार, शेवटचे तीन अंक बघणार, किती आहे, 488. आता 488ला 8ने भाग जातो का? फक्त हे करायचं आहे. 8 8 1 8, 8 सकम अठ्ठेचाळ आणि 8 1 8, म्हणजे 8ने पूर्ण भाग गेला. म्हणजे या पूर्ण संख्येला मग 8ने भाग जातो. आता हे पुढे चेक करायची आपल्याला गरज नाही, फक्त शेवटचे 3 अंक बघायचे आणि 3 अंकाला जर 8ने भाग जात असेल, 3 अंक मिळून जी संख्या होते तयार त्या संख्येला जर 8ने भाग गेला त्या पूर्ण संख्येला 8ने भाग गेला असा याचा अर्थ होतो. चाल आता पुढे दुसरी डेफिनेशन काय म्हटलं, एकक दशक शतक, इथे ह्या तिन्ही ठिकाणी जर 0 असतील तर त्या संख्येला 8ने भाग जातो. आता ही संख्या बघा किती आहे, शेवटी 3 0 आहे. 3 0 जर शेवटी असेल कोणत्याही संख्येच्या तर त्या संख्येला मग 8ने भाग जातो. आता सपोज ही संख्या असेल 3 0 आहे शेवटी, मग या संख्येला पण 8ने भाग जातो, बरोबर. चालेल, बस एवढं काही नाही, फक्त तुम्हाला डेफिनेशन करणं गरजेचं आहे. डेफिनेशन जर फक्त डेफिनेशन एकक दशक आणि शतक हे 3 अंक मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला जर 8ने भाग गेला तर ती संख्या 8ने विभाज्य आहे किंवा 8ची ती कसोटी आहे. चल आता तुम्हाला हे एकंदरीत याची डेफिनेशन कळाली असेल. आता याच्यावरती आपल्याला आयोगात प्रश्न कसे विचारतात हे आपण बघूया. आता बघा काय प्रश्न आहे. आपण आता 8ची कसोटी बघतोय. 8च्या कसोटीमध्ये बघा, खालीलपैकी कोणत्या संख्येस 8ने निश्चित भाग जाईल. नागपूर पोलीस भरती 2014मध्ये आलेला हा प्रश्न आहे. काय आहे आता आपण 8ची कसोटी, एकक दशक आणि शतक हे 3 अंक मिळून जी संख्या बनते त्या संख्येला 8ने भाग. आता इथं बघा हे शेवटचे 3 अंक 371, 371ला 8ने भाग जातो का सर? तर नाही, म्हणजे हे उत्तर नसेल. 345, 345ला सर 8ने भाग जातो का? तर नाही, बरोबर. इथे 348 आहे, 348ला सर 8ने भाग जातो का? तर नाही, म्हणजे हे पण आपलं उत्तर नसेल. आता इथे किती आहे 160. आता 160ला सर 8ने भाग जातो का? 8 दुनी 16, हा 0 वरती, म्हणजे इथे भाग गेला, म्हणजे आपलं उत्तर काय असेल मग हे. फक्त आपल्याला चेक काय करायचं आहे, शेवटचे 3 अंक, शेवटचे 3 अंक मिळून काय बनतंय ते चेक करायचं आहे आणि त्याला जर भाग गेला त्या पूर्ण संख्येला हा भाग गेला, बस, बाकी आपल्याला काही चेक करायची गरज नाही. शेवटचे फक्त 3 अंक चेक करायचे, 3 अंकाला भाग गेला तर ती संख्या 8ने विभाज्य आहे. चला आता हा दुसरा प्रश्न बघा. दुसरा प्रश्न SRBF गट क्रमांक 5 2019मध्ये आलेला प्रश्न आहे. याच्यात काय विचारलं आहे, खालीलपैकी कोणत्या संख्येस 8ने भाग जातो. आता सरळ सरळ काय आहे याच्यामध्ये आपण सरळ डेफिनेशन बघितली होती. आता हे काय बनतंय 0 0 1 बनतंय, इथे काय बनतंय 678 बनतंय. आता इथे काय बनतंय 220 बनतंय आणि इथे काय आहे शेवटी 3 0 आहे. मग आपण सरळ सरळ दुसरी एक डेफिनेशन बघितली होती ना की ज्या संख्येच्या शेवटी 3 0 असेल ती संख्या 8ने विभाज्य आहे. मग आपलं उत्तर काय असेल? याच्यासाठी म्हणतो मित्रांनो, जे आपण डेफिनेशन मी तुम्हाला लिहून देतो ती डेफिनेशन व्यवस्थित करा. ती डेफिनेशन जर तुम्ही व्यवस्थित केली तर तुम्हाला काही करायची गरज पडत नाही, कारण याच्यामध्ये तुम्हाला गुणाकार भागाकार असं काही जास्त करायची गरज पडत नाही. फक्त तुम्ही डेफिनेशन व्यवस्थित करा. डेफिनेशन जर व्यवस्थित झाली तर तुमचं सर्व व्यवस्थित होतं, म्हणजे जास्त गोंधळात प्रश्न पडत नाही. चल ठीक आहे, चल चल आता बघू आपण 9ची कसोटी बघू. 9ची कसोटीमध्ये काय आहे, जसं आपण तुम्हाला 3ची कसोटी सांगितली होती तसंच ही 9ची कसोटी आहे. दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला 9ने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला 9ने पूर्ण भाग जातो. आता तुम्ही सरळ सरळ हे पण करू शकता. बघा 9 आहे, 9 अधिक 1 अधिक 8 अधिक 2 अधिक 0 अधिक 7. मग यांची बेरीज करा. 9 1 10, 10 8 18, 18 2 20, 20 आणि 0 20, 20 आणि 7 27. मग 27ला सर 9ने भाग जातो का? 9 3 27. हो सर, म्हणजे ही जी संख्या आहे मग या संख्येला 9ने भाग जातो. एक ही डेफिनेशन करा, नाहीतर ऑरमध्ये असं करा, ऑरमध्ये ही दुसरी डेफिनेशन लिहून घ्या की दिलेल्या संख्येला 9 पर्यंत आणा व त्याला कट करा. जर 0 किंवा 9 उरत असेल तर त्या संख्येला 9ने भाग जातो. बस, एक तर ही डेफिनेशन करा नंतर ही डेफिनेशन करा. तर हे काय, हेच एक्झाम्पल या डेफिनेशन, दिलेल्या संख्येला 9पर्यंत आणा व त्याला कट करा. जर 0 किंवा 9 उरत असेल तर त्या संख्येला 9ने भाग जातो. आता हे कसं सर, हे आम्हाला समजलं नाही. बघा हे एक्झाम्पल थ्रू आपण बघूया काय आहे. बघा 91 ही संख्या आहे, बरोबर, ही संख्या आहे. या संख्येला फक्त आता काय आपल्याला काय करायचं आहे, कट करायचं. काय आहे, 9पर्यंत आणायचं आहे. 9 आहे कॅन्सल, 8 आणि 1 9 कॅन्सल, 7 आणि 2 7 आणि 2 9 कॅन्सल, उरलं काय 0. ज्या संख्येला 0 किंवा 9 उरत असेल तर त्या संख्येला 9ने भाग जातो. बस एवढंच करायचं आहे. 9पर्यंत आणायचं आहे, कट करायचं. म्हणजे कोणत्याही संख्येची दोन संख्यांची बेरीज करायची, 9 असेल किंवा एक संख्या जरी 9 असेल तरी कट करायचं आहे त्याला पुढच्या दोन संख्येतून बेरीज. आणि कोणतंही कुठंही तुम्ही बेरीज करा आणि बाकी फक्त 0 किंवा 9 उरायला पाहिजे. जर 0 किंवा 9 उरत असेल तर त्या संख्येला मग 9ने भाग जातो. चल अजून एक एक्झाम्पल बघू. <laughs> हे वरचं रब करतो आता बघा. चल आता ही संख्या 9ने विभाज्य आहे का की 9ने भाग जातो का सर? बघा काय आहे, आपण काय म्हटलं इथे, काय म्हटलं, दिलेल्या संख्या 9पर्यंत आणा. मग करायचं आहे 8 आणि 1 9 कॅन्सल, 5 आणि 4 9 कॅन्सल, 7 आणि 2 9 कॅन्सल, उरलं काय 0. म्हणजे या संख्येला मग भाग जातो. चल आता हा बघा, हा तिसरा बघा आता काय आहे. चल आता या संख्येला बघा, आता या संख्येला भाग जातो का सर? बघा काय करायचं आपल्याला, 9पर्यंत आणायचं आहे, कट करायचं आहे. बघा 5 आणि 4 कॅन्सल, बरोबर 9 झाले ना. 7 आणि 3 10, 10 म्हणजे 10मधून 9 कॅन्सल करा, 1 राहील. 8 आणि 1 9 म्हणजे कॅन्सल, म्हणजे या संख्येला पण भाग जातो. अशा प्रकारे तुम्ही हे कॅल्क्युलेशन करू शकता. 9ची कसोटी आणि 3ची कसोटी सेमच आहे, फक्त 3च्या कसोटीमध्ये काय 0 3 आणि 6 हे जर उरले तर त्या संख्येला भाग जातो. आणि 9च्या कसोटीमध्ये काय आहे, 0 किंवा 9 बाकी उरायला पाहिजे. जर 0 किंवा 9 बाकी उरत असेल तर त्या संख्येला 9ने भाग जातो. चला आता याच्यावरचे आपण प्रश्न बघू, प्रश्न कसे परीक्षेत विचारतात. चला चला बघा प्रश्न काय आहे, नागपूर पोलीस भरती 2023मध्ये आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न काय विचारला, खालील संख्यापैकी कोणती संख्या 9ने पूर्ण विभाज्य आहे. आता कोणती आहे, चला काय म्हटलं 9ने विभाज्य. आता 9ची कसोटी आपण 9पर्यंत आणा आणि कट करा. बा 4 आणि 8 किती होतात, 12, 12, 2 आणि 1 3, बाकी 3 उरतं ना. मग 3ला भाग जातो का 9ने? नाही, आपल्याला किती उरायला पाहिजे, 0 किंवा 9. आता इथे बघा 7 आणि 2 9 म्हणजे काय उरलं, 0 उरलं ना. मग आपलं उत्तर काय असेल, हेच आहे. आता पुढे जायची गरज, इथे बघा 4 8 आणि 4 किती? 12, 2 आणि 1 3. इथे बघा 9 9 कॅन्सल, उरलं 1 आणि 0 किती? 1. म्हणजे आपलं उत्तर काय असेल मग? आपलं उत्तर आहे हे 7020. 7 आणि 2 9 कॅन्सल, आणि 0 0, म्हणजे उरलं किती? 0. एवढं सोपं आहे, काही कठीण नाही. तर पोलीस भरती 2019मध्ये आलेला हा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणत्या संख्येला 9ने पूर्ण भाग जात नाही? आता इथे विचारलं मित्रांनो आपल्याला जात नाही. आपण घाईघाईमध्ये काय करतो, खालीलपैकी कोणत्या संख्येला 9ने पूर्ण भाग जातो असं करू नका, प्रश्न पूर्ण वाचत जा, जिथं नाही आहे ते नाही का. आता बघा 3 आणि 3 6, 6 आणि 3 9, म्हणजे या संख्येला 9ने भाग जातो. आता 9 6 आणि 3 9, उरलं किती? 0, म्हणजे या संख्येला पण भाग जातो. आता इथे काय 5 आणि 4 9 आणि 9, म्हणजे इथे किती उरलं? 0. जर ज्या संख्येच्या खाली 0 आणि 9 उरत असेल त्या संख्येला 9ने भाग जातो. आता इथे बघा 9 कॅन्सल, 1 आणि 0 1, म्हणजे आपली काय उत्तर काय असेल मग हे. मग या संख्येला 9ने भाग जात नाही, बाकी सर्व संख्येला 9ने भाग जातो. समजतंय? जर तुम्हाला समजत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे जे विद्यार्थी क्लास लावू शकत नाही त्या विद्यार्थ्यांना फायदा होईल. आणि या आपल्या चॅनलवरती विघ्नहर्ता अकॅडमी ऑफिशियल या चॅनलवरती आजपासून डेली 1 ते 2 व्हिडिओ येतील आणि सर्व बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत आणि सिक्वेन्सनुसार आपण व्हिडिओ टाकता आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. 11ची कसोटी बघा. आतापर्यंत आपण 2ची कसोटी बघितली, 3ची बघितली, 4ची बघितली, 5ची बघितली, 6ची बघितली, 8ची पण बघितली, 9ची बघितली. आता आपण 11ची बघूया. आता 11ची कसोटीमध्ये काय आहे बघा. दिलेल्या संख्येतील समस्थानच्या अंकांची बेरीज करा व विषमस्थानच्या अंकांच्या बेरजेची वजाबाकी जर 0 किंवा 11च्या पटीत असेल तर त्या संख्येला 11ने पूर्ण भाग जातो. आता सर हे समस्थानच्या अंकांची बेरीज काय, विषमस्थानच्या अंकांच्या बेरजेची वजाबाकी काय हे आम्हाला समजलं नाही. ठीक आहे, एक मिनटं. आता ही संख्या आहे किती आहे? 27 53 41. आता मला सांगा इथं हा पहिला अंक आहे, हा 1 नंबरला आहे, हा 2 नंबरला आहे, हा 3 नंबरला, हा 4 नंबरला, हा 5 आणि हा 6. तर याच्यातून हे जे अंक कोणत्या स्थानावरती आहे ते स्थान काढा. बघा हे पहिले आपण विषम विषम स्थान बघू. हे विषम स्थान आहे, 2 4 6 हे समस्थान आहे. मग हे विषम स्थान वेगळे काढा. बघा हा 2 काय आहे, समस्थानी आहे, विषमस्थानी आहे, तर हा विषम आणि हा सम. मग विषमस्थानी काय आहे, 2 आहे, 5 आहे, हा 2 आहे, 5 आहे आणि 4 आहे, हे 4.
बस. आणि आता समस्थानी काय 2, हे बघा 2 4 6 या ठिकाणी कोणता आहे, तर इथं 7 आहे, 3 आहे, 1 आहे. बस यांची काय करा, बेरीज करा. पहिल्या दोघांची बेरीज करा. 5 आणि 4 9, 9 2 11, 7 आणि 3 10, 10 आणि 1 11. आता या दोघांची वजाबाकी करा. या 11तून हा 11 वजा गेला तर उरलं किती, 0. जर 0 विषमस्थानच्या अंकातून समस्थानच्या अंकांची आपण वजाबाकी केली, जर ते 0 किंवा 11 किंवा 22 11च्या पटीत म्हणजे 22 33 44 असं त्याच्या समजा 99 असेल, जर त्याच्या पटीत जर आलं तर ती संख्या मग 11ने विभाज्य आहे. म्हणजे ही संख्या आता 11ने विभाज्य आहे. म्हणजे काय आहे, 2,75,341 ही संख्या 11ने विभाज्य आहे. समजतंय? म्हणजे समस्थानचा अंक बघायचा आणि विषमस्थानचा अंक बघायचा. समस्थानच्या अंकांची बेरीज करायची आणि विषमस्थानच्या अंकांची बेरीज करायची आणि मग त्या दोघांची करायची वजाबाकी. आपण हेच केलं आहे. विषमस्थान हे विषमस्थानचे अंक घेतले. बघा इथे 2 आहे विषम, 5 आहे, 4 आहे, 2 5 4 आहे आणि मग समस्थानच्या अंकाची वजाबाकी केली आणि हे असं आपण केलं. बस. याच्यामध्ये कसोट्यामध्ये मित्रांनो एकच तुम्हाला लक्षात ठेवण्यासारखं आहे, ते म्हणजे तुम्हाला डेफिनेशन लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर डेफिनेशन लक्षात असेल तर ते तुम्ही सॉल्व करू शकता, नाहीतर तुम्हाला दुसरा पर्याय असतो. मग दुसरा पर्याय काय आहे, <clears throat> 2,75,341 आहे ना, मग 9ने भाग जातो का सर? मग 9ने भाग द्या, 9 3 27 बरोबर 0 0 असं, मग हे 0, मग हे 5, मग 3, असं या प्रकारे तुम्ही हे सॉल्व करत तुम्हाला जावं लागेल. त्याच्यासाठी तुम्ही सरळ सरळ डेफिनेशन लक्षात ठेवा. डेफिनेशन जर लक्षात असेल तर तुम्हाला हे करण्याची गरज पडत नाही आणि तुम्ही अवघ्या 5 सेकंदामध्ये प्रश्न सॉल्व करू शकता. चला आता याच्यावरती बघू आपण प्रश्न कसे आपल्याला परीक्षेमध्ये विचारलेले आहेत ते. आता बघा, हा लातूर पोलीस भरती 2018मध्ये आलेला प्रश्न आहे. खालीलपैकी कोणत्या संख्येला 11 निषेध भाग जातो? आता काय म्हटलं आहे, आता याची डेफिनेशन काय आहे, समस्थानचा अंक वेगळा काढायचा, विषमस्थानचा अंक वेगळा काढायचा. आता बघा, आता कधी पण खालील कोणत्या 11 निषेध भाग करायचा आहे, 4 नंबरच्या ऑप्शनपासून आपण सुरुवात करायची आहे. तर काय करा आपण 4 नंबर. आता इथं बघा, पहिले समस्थानचा अंक वेगळा काढा, विषम 5 आणि 3 8, 8 आणि 2 10, 2 8 आणि 2 किती 10, म्हणजे उरलं किती 0. म्हणजे आपलं उत्तर काय असेल मग हेच. पेपर सेटर मित्रांनो तुम्हाला हेच फसवतं. पेपर सेटर ऑप्शन क्रमांक 4 देताना आपण काय करतो, इथून सॉल्व करत करत जातो, म्हणजे इथपर्यंत जायपर्यंत आपल्याला वेळ लागतो ना. मग त्याच्यासाठी काय करा, तुम्ही उलट सॉल्व करायचं आहे, 4 3 2 1. आता आपण 4 सॉल्व केलं, 4मध्ये डायरेक्ट उत्तर भेटलं ना आपल्याला, म्हणजे 0. आता इथे बघा, आता बघा, चला आता कोल्हापूर पोलीस भरती 2023मध्ये आला प्रश्न आहे, काय आहे? स्टार 11ने भाग जातो तर स्टारच्या ठिकाणी कोणता अंक येईल? आता सरळ सरळ आपण समस्थानचे अंक वेगळे काढा, बरोबर, आणि विषमस्थानचे अंक वेगळे काढा. हे सम किती आहे? हा विषम आहे ना, हा विषम आणि हा सम 8 आहे, बरोबर, स्टार आहे आणि 9 आहे, यांची बेरीज करा, किती येते? 17. इथं किती आहे? 6 आहे आणि 3 आहे, यांची बेरीज किती येते? 9. आता मला सांगा, आता 17मधून 9 गेले, उरतात किती? 17मधून जर 9 गेले तर उरतात किती आपले? 8. आता 8मध्ये मी काय टाकणार, बरोबर, 8मध्ये मी किती अंक टाकणार म्हणजे ते 11 होईल, बरोबर. 8मध्ये मी 3 टाकणार म्हणजे ते होईल 11, म्हणजे 11च्या पटीत ना, म्हणजे आपल्या इथं स्टारच्या ठिकाणी काय पाहिजे मग आपल्याला 3 हा अंक पाहिजे. जर आपण स्टारच्या ठिकाणी 3 अंक 20 येते, 20मधून 9 वजा केले तर उरतात 11, म्हणजे स्टारच्या ठिकाणी आपल्याला पाहिजे 3 हा अंक. बस एवढंच हे डेफिनेशन आहे, हे फक्त काळजीपूर्वक करा. चला ठीक आहे, चल स्टारच्या ठिकाणी आपल्याला पाहिजे 3 हा अंक. बस एवढंच हे डेफिनेशन आहे, हे फक्त काळजीपूर्वक करा. चला ठीक आहे, चल बघा आपण आत्तापर्यंत काय काय शिकलो. आपण 2ची कसोटी शिकलो, आपण 3ची शिकलो, आपण 4ची, 5ची, 6ची, 8ची, 9ची आणि 11ची एवढी आपण कसोटी शिकलो. जर तुम्ही एवढ्या कसोटीच्या आधारावरती तुम्ही कोणताही प्रश्न आला तर ते प्रश्न तुम्ही सॉल्व करू शकता. आता बघा, आता पुढे तुम्हाला शिकायची गरज नाही. जर तुम्हाला सपोज 12ची कसोटी जर विचारली तर काय करायचं आहे, फक्त एवढं लक्षात घ्या. 12ची कसोटी जर विचारली तुम्हाला तर सरळ सरळ 12ने कोणत्या दोन संख्येने भाग जातो, तर 3 चूक 12, म्हणजे ज्या संख्येला 3ने भाग जाईल आणि 4ने भाग जाईल त्या संख्येला 12ने पण भाग जाईल. आता समजा तुम्हाला 15ची कसोटी विचारली, 15ने भाग जाईल तर 15ने काय ती 5 त्रिक 15, म्हणजे ज्या संख्येला 3ने भाग जाईल आणि ज्या संख्येला 5ने भाग जाईल त्या संख्येला 15ने पण भाग जाईल. आता जर तुम्हाला 18ला विचारली तर 9 दुनी 18, ज्या संख्येला 9ने भाग जाईल आणि ज्या संख्येला 2ने भाग जाईल त्या संख्येला 18ने पण भाग जाईल. आता 14चे 7 दुनी 14, मग 7ने आणि 2ने भाग जाईल त्या संख्येला 14ने पण भाग जाईल. आता 24 विचारले, 8 त्रिक 24, मग ज्या संख्येला मग 8ने भाग जाईल आणि ते आपण 8ची आणि 3ची शिकलो ना, हां तेच. आता जर तुम्हाला 40ची विचारली, 8 पंच 40, म्हणजे 8ने भाग जाईल आणि 5ने भाग जाईल त्या संख्येला 40ने भाग जाईल. आता समजा 80 आहे, 16ने भाग जाईल आणि 5ने, 16 पंच 80, आता 16ने भाग जाईल आणि 5ने भाग जाईल तर 80 भाग. आता 36ची विचारली, 9 चूक 36, म्हणजे 9ने आणि 4ने ज्या संख्येला भाग जाईल त्या संख्येला 36ने भाग जाईल. फक्त आपण 6 ते 7च कसोट्या शिकलो, पण ह्याच कसोट्या व्यवस्थित आणि परफेक्ट करा. त्या कसोटीच्या आधारावरती तुम्ही कितीही सांगू शकता. आता समजा सपोज आपल्याला तुम्हाला जर 33ची विचारली तर 33चा काय, 11 त्रिक 33, म्हणजे 11ने भाग जाईल आणि 3ने भाग जाईल त्या संख्येला 33ने पण भाग जाईल. एवढंच फक्त करायचं आहे. फक्त आपण काय करायचं आहे, ह्याच कसोट्या एवढ्या चांगल्या करायच्या आहे. जर सपोज 2ची आहे, 3ची आहे, 4ची, 5ची, 6ची, 8ची, 9ची आणि 11ची, ह्या एवढ्याच कसोट्या चांगल्या प्रकारे करा, एवढ्या यांच्या डेफिनेशन व्यवस्थित करा. मग हे जर आलं तर हे तुम्हाला ह्याचे पण येतात, कशाचंही विचारू द्या, मग ते तुम्हाला येऊन जातं आहे. चला ठीक आहे, इथेच कसोटी हा आपला चॅप्टर संपला आहे, इथेच आपण थांबू. उद्या आपण नेक्स्ट चॅप्टर घेऊ.